एक वेळेची गोष्ट आहे. एका गावात एक शेतकरी राहत होता. त्या शेतकऱ्याला जनावरे पाळण्याचा छंद होता. त्याच्याकडे पहिल्यापासूनच भरपूर गाई म्हशी होत्या. त्याचा दुधाचा व्यवसाय होता. त्यावरच त्याचे घर चालायचे. त्या शेतकऱ्याने एक माकड व एक ससा पाळला होता. एक दिवस त्या शेतकऱ्याने विचार केला, आपण माकड व सशासोबत एक खेळ खेळूया. त्या शेतकऱ्याने आपल्या शेतात छोटे छोटे खड्डे तयार केले आणि परत त्या खड्ड्यामध्ये माती टाकून त्याला बुजवून टाकले. शेतकऱ्याने त्या सर्व खड्ड्यापैकी एका खड्ड्यामध्ये गाजर लपवून ठेवले. माकडाला आणि सशाला ते गाजर शोधण्यास सांगितले. ससा फार हुशार होता. त्याला स्वतःवर फार विश्वास होता. तो एक एक खड्डा उकरून पाहत होता. परंतु माकड मात्र फार आळशी होते. त्याचे विचार नकारात्मक होते. त्याने विचार केला, शेतामध्ये एवढे खड्डे आहेत आणि एका खड्ड्यामध्ये गाजर आहे, कोणी शोधत बसावं. ते माकड एका खड्ड्यापाशी गेलं आणि त्या खड्ड्यावर झोपी गेलं. इकडे ससा मात्र पूर्ण मेहनतीने खड्डे उकरत होता, गाजर शोधत होता. परंतु त्याला आणखी गाजर सापडले नव्हते. आता शेवटचा खड्डा बाकी राहिला होता, ज्यावर ते माकड झोपलेले होते. ससा माकडापाशी जातो आणि माकडाला उठवून तो खड्डा खोदून काढतो. त्याला त्या खड्ड्यामध्ये गाजर सापडते आणि ते शेतकऱ्याजवळ नेऊन देतो. माकड मात्र ही गोष्ट पाहून परेशान होतं आणि विचार करतो, ज्या खड्ड्यावर मी इतक्या वेळ झोपलो त्याच खड्ड्यामध्ये गाजर होतं. मी जर एक वेळेस खोदून पाहिलं असतं तर गाजर मला भेटलं असतं आणि माझा विजय झाला असता. ह्या गोष्टीचा विचार करून माकडाला पश्चाताप होत होता. मित्रांनो, या कथेपासून आपल्याला हेच शिकायला मिळतं, नकारात्मक विचारसरणी नसायला हवी. जसा त्या माकडाने विचार केला, एवढ्या मोठ्या खड्ड्यामध्ये गाजर कुठे शोध, आणि नेमके ते माकड त्याच खड्ड्यावर जाऊन झोपले ज्या खड्ड्यामध्ये गाजर होते. मित्रांनो, माणसाचेही असेच असते. नेमकी संधी येते त्यावेळेस माणूस नकारात्मक विचार करून ती संधी गमावून टाकतो. म्हणून स्वतःपासून आळसी व नकारात्मक विचारांना दूर ठेवा व आलेल्या संधीचे सोने करा.